नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मोठी अपडेट, मोठी खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. त्या संदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहेत संपूर्ण जी माहिती आपण मी तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे. संपूर्ण जी अपडेट आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण संपूर्ण लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा मोठी अपडेट काय आहे, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये पण आले, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यातील लाखो महिलांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तीन हजार रुपयाचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक लाडक्या बहिणींना आपल्या बँक खात्यावर रक्कम जमा झाल्याची पुष्टी आलेली. बघा तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत ते पण मी तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही योजना आर्थिक सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारकडून राबवली जात आहेत आणि विशेष विधवा, घटस्फोटित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना या योजनेचा मोठा फायदा झालेला आहे. बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा तर तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एक नोव्हेंबरपासून पात्र लाभार्थी यांच्या खात्यात हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि अनेक ज्या महिला आहेत अनेक जिल्ह्यांमध्ये जसे की अमरावती, नागपूर, नांदेड, लातूर, सोलापूर आणि औरंगाबाद या महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा संभाजीनगर इथे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे योजनेचे सर्व अधिकारी सांगतात की काही जिल्ह्यांमध्ये बँक प्रक्रियेतील विलंबनामुळे तीन ते सात नोव्हेंबर दरम्यान पैसे जमा होतील. त्यामुळे ज्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाहीत त्यांना थोडा संयम ठेवावा लागेल, त्यांना वाट पाहावी लागेल आणि खात्याची नियमित तपासणी करावी लागेल. बघा म्हणजे तुम्हाला जी ई के वाय सी प्रक्रिया आहे ती सुद्धा तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे. त्या संदर्भात ही मोठी गुड न्यूज, मोठी लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
तर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा आणि शेअर करा. बघा, ज्यांना अजूनपर्यंत के वाय सी केलेली नाही तर पटापट के वाय सी करून ठेवा. सतरा नोव्हेंबरनंतर तर ही जी शेवटची मुदत आहे, नंतर तुमची के वाय सीसुद्धा होणार नाही, लक्षात ठेवा. के वाय सी न झालेल्या महिलांना हप्ता बंद हो होणार, शंभर टक्के बंद होणार आहेत बघा. त्यामुळे पटापट के वाय सी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आता नोव्हेंबरची तुमची बघा आज आठ तारीख आहे. आता तुम्हाला बघा फक्त अवघे काही दिवस उरलेले आहेत, म्हणजे कमी दिवस उरलेले आहेत. आणि जे आहे ती वेबसाईट जाम होते, काही होते, कारण काही पण जे आहेत तांत्रिक प्रॉ प्रॉब्लेम येतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो पटापट तुम्ही के वाय सी केलेली नसेल तर पटापट के वाय सी करून ठेवा. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि ज्यांनी ज्यांनी डी बी टीद्वारे डी बी टी केलेली असेल त्यांनी डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता हळूहळू हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये येणार आहेत. त्यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश पण झालेल्या आहेत. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ही सर्वात मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. तर ताईंना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.